ते राष्ट्रीय महासचिव अशोकजी कांबळे सर आहेत. ह्या प्रकरणाकडे ते कसं बघतात हे त्यांना विचारू.
जय भीम. आज सर्वच चळवळीचे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत आणि झालेली जी घटना आहे ती खूप दुःखद आहे. अशी घटना कोणासोबत होऊ नये. एक तरुण कष्टकरी आहे, कुटुंब कष्टकरी असतं आणि आपल्या बायकोला प्रेग्नेंट आहे म्हणून ॲडमिट करतात तेरणा हॉस्पिटलमध्ये. त्या ठिकाणी दोन जुळे मुलं होतात. ते दोन जुळमुळे म्हणजे थोडं कमजोर असल्यामुळे त्यांना ॲडमिट केलं जातं I C यूमध्ये. सुरुवातीला हॉस्पिटलच्या माध्यमातून त्याच्यावर प्रेशर टाकलं जातं रवींद्रजीला की एक लाख भरा, दीड लाख भरा. नव्वद लाख नव्वद हजारामध्ये सर्व ट्रीटमेंट होईल म्हणून सांगितलं होतं. पण नंतर त्यांना प्रेशर टाकल्यानंतर परत ते पैसे भरले त्यांनी दीड लाखापर्यंत. परत चार दिवसांनी त्यांना पैसे मागण्यात आले की दीड लाख भरा, दोन लाख भरा, नाही तर तुमचं जे मुलं व्हेंटिलेटरवर आहेत त्या मुलांना आज संध्याकाळी पाच वाजे वाजता आम्ही काढून टाकू. आणि त्या टेन्शनने, त्या मानसिक त्रासातून नरेंद्रने आत्महत्या केली आणि खूप दुःखद गो गोष्ट आहे. आमच्या सर्वांना खूप त्रास होतोय, जास्त त्रास त्यांच्या कुटुंबाला होतोय. पण तेरणा हॉस्पिटलचा इतिहास अगर तुम्ही पाहिला, एका मोठ्या राजकारणी नेत्याचं ते हॉस्पिटल आहे आणि त्या तेरणा हॉस्पिटलमध्ये अनेक वर्षापासून वेगवेगळ्या घटना घडलेल्या आहेत. तरी सुद्धा राजकीय शक्ती वापरून इथलं जे कोणी सरकार असेल प्रत्येक वेळी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करतो. परंतु यावेळी जे काही आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते आहेत किंवा ज्याला ज्याला वाटतं की रवींद्रला न्याय देण्याची देण्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे, सर्वजण या ठिकाणी आपण सोबत आहोत आणि रवींद्र रवींद्रला न्याय देण्यासाठी तीन ऑगस्टला आम्ही तेरणाचा तेरणा हॉस्पिटलच्या गेटवरती आंदोलन करत आहोत. परंतु आतमध्ये एफ आय आर घेण्याच्या दृष्टिकोनातून ज्यावेळी आम्ही गेलो, त्या कुटुंब गेलं होतं, तर अनुसूचित जाती जमातीचा हा व्यक्ती आहे ते लपवण्याचं काम होणार होतं. आमचे वकील साहेब आहेत किंवा आम्ही सर्व गेल्यानंतर ते अनुसूचित जाती जमातीचा उल्लेख करण्यात आला, ॲट्रोसिटीची मागणी पण केली, तेही त्या ठिकाणी आता ते नमूद करण्याचं काम त्यांचं चालू आहे. परंतु अशा अनेक घटना या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये होत आहेत. त्याच्यामुळे केंद्र सरकार असेल किंवा ही सरकार असेल, ह्या लोकांचं S C S T O B C किंवा गरीब लोकांकडे दुर्लक्ष आहे. फक्त यांना पन्नास खोकाचं राजकारण करतायत, आरक्षणाचं राजकारण करतायत. परंतु हा आपला जो माणूस गेलेला आहे, आपल्या माणसाकडे लक्ष नाहीये, त्यांना भेट देण्यासाठी वेळ नाही, त्याच्यावर बोलण्यासाठी वेळ नाहीये आणि कुठल्याही इलेक्ट्रॉनिक मीडियाला किंवा प्रिंट मीडियाला ह्या घटनेचा निषेध म्हणून किंवा बातमी म्हणून छापण्यासाठी वेळ नाही. तुमच्यासारखे प्रामाणिक जे चॅनलवाले आहेत ते येतात, आमच्यासारख्या लोकांचं म्हणणं लोकांपर्यंत पोहोचवतात. झालेली घटना निषेध तुम्ही करता आणि लोकांपर्यंत, महाराष्ट्रापर्यंत हा विषय गेला पाहिजे म्हणून प्रयत्न करता, म्हणून तुमचे पण आम्ही धन्यवाद करतो. आणि या विषयाला आपण सगळ्यांनी मिळून कसा न्याय देता येईल त्या भूमिकेतून काम करूया. आणि तेरणा हॉस्पिटलचा लवकरात लवकर लायसन पण रद्द झालं पाहिजे आणि संबंधित सर्व कर्मचाऱ्यावर क- कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. ह्याच भूमि भूमिकेमधून आम्ही काम करणार आहोत.
नक्कीच, धन्यवाद.
झालेली आहे, त्यांना दोन जोडी मुले झाली मग तर दोन मुले झाल्यामुळे त्यांच्या मुलाची प्रकृती थोडीशी क्रिटिकल असल्यामुळे नाजूक आहे. पण नरेंद्र गाडेवर पैशाच्या रूपाने ज्या तेरणा हॉस्पिटलने तगादा लावला होता, त्याने ऑलरेडी तेरणा नव्वद हजार रुपये अमाऊंट भरलेली होती, परंतु अजून त्यांना आगाऊची अमाऊंट त्यांना पाहिजे होती आणि नरेंद्राकडे नसल्या कारणास्तव त्याची तडजोड करण्यासाठी तो प्रयत्न करत होता. परंतु वारंवार तेरणा हॉस्पिटलवाल्यांनी त्यांना कंटिन्यू कॉल करून त्याला हॅरेसमेंट केलं, त्याला त्रासदायक केलं, त्याचं मानसिक संतुलन ढासळून टाकलं आणि आणि त्या बिलिंग काउंटरवरून त्याला वारंवार फोन जात होते. त्या बिलिंग काउंटरवर वारंवार फोन येत असल्यामुळे त्यांनी काय करावं काय नाही, कुणाकडे मागावे. अचानक दीड लाख रुपये, आपल्या समाजात अशी परिस्थिती आहे, एवढे पैसे देणार कुठून हॉस्पिटलसाठी? आणि त्यांना त्यांना वेळ सुद्धा मागितला होता, परंतु ते वेळ द्यायला तयार नव्हते. त्यांना सरळ धमकी दिली की तुम्ही जर दीड लाख रुपये अमाऊंट जमा नाही केलं तर येणाऱ्या तुमच्या या संध्याकाळपर्यंत तुमच्या मुलाचं जे स्टेटमेंट, जे ट्रीटमेंट चालू आहे, व्हेंटिलेटर चालू आहे, ते काढून घेतलं जाईल आणि तुम्ही तुम्हाला इथून रेफर तुम्ही स्वतः कुठं घेऊन घेऊन जायचं या गोष्टीला तुम्ही जिम्मेदार असणार. जर त्या मुलाचं पुढं वाईट काही झालं तर त्याला त्या सर्व गोष्टीला तुम्ही जबाबदार असणार. तर ह्या गोष्टी ऐकून त्याच्या मानसिक संतुलन बिघडल्यामुळे त्याने आज रात्री तीनच्या नंतर स्वतःला गळफास घेऊन स्वतःची जीवनयात्रा संपवलेली आहे. अशी निंदनीय आणि लज्जास्पद गोष्ट आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्या बहुजनालाच खास करून टार्गेट का केलं जात आहे? कारण बऱ्याच ठिकाणी घटना घडतात ते बहुजनासोबतच घडतात. आर्थिक बाबतीत म्हणा किंवा बलात्कार म्हणा, कुठं अन्य अत्याचार म्हणा, फक्त जात बघून हे धर्म बघून जर हे देश बघत असेल, हा समाज बघत असेल तर आमच्यासारख्या बहुजनातल्या समाधानाचा अर्थ कुठं? कारण इथं मुद्दा हाच येतो की हा ह्या कास्टचा असल्यामुळे याला टार्गेट केलेलं गेलेलं आहे, वारंवार याला त्रास दिलेला आहे आणि त्या त्रासामधून याने स्वतःची जीवनयात्रा संपवली आहे. प्रथमतः अशा तेरणासारख्या हॉस्पिटल अनेक आहेत ज्यांची यादी आमच्याकडे आहे ऑलरेडी. आम्ही काही थोड्या दिवसानंतर अशा हॉस्पिटलवर टाकणार आहोत आणि अशा हॉस्पिटलमध्ये जर असा काळा धंदा चालत असेल तर त्यांना टाळे ठोकण्याचं काम भीम आर्मी करणार आहे. आणि इथून पुढे सरकारनं सुद्धा या गोष्टीवर लक्ष घातलं पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी जर अशा घटना घडत असतील तर पुन्हा नरेंद्र गाडे होणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे. एवढंच बोलतो, इथेच थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.